नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या पावट्याची उसळ कशी करतात ते पाहूया. अतिशय रुचकर अशी ही उसळ बनते आणि ती अतिशय सोप्या अशा पद्धतीने आपण करणार आहोत. हे पहा, हे साहित्य आहे. हा ओला पावटा आहे, शेंगांमधून काढलेले दाणे आहेत ते, आणि हे बटाटा आहे. एक मोठा बटाटा घेतला, त्याचे अशा पद्धतीने तुकडे केले, ते मुद्दाम पाण्यात ठेवलेले आहेत काळे पडू नयेत म्हणून. एक मोठा कांदा घेतला आणि मीडियम टोमॅटो आहे, 3-4 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडंसं सुका खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आत्ता आपण एक मिक्सरचे छोटं भांडं असतं ते घेऊया आणि त्याच्यामध्ये लसूण, आलं आणि सुके खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते टाकायचे. हे पहा, हे सगळं टाकून नंतर आपल्याला एक थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, ती टाकायची. कोथिंबीर वाटणामध्ये टाकली की वाटणात खूप छान कोथिंबीर मिक्स होते आणि त्या भाजीला पण चव येते, भाजीमध्ये पण खूप छान अशी सगळीकडे मिसळते. त्यामुळे वरून टाकायची असते ती जरा थोडी टाकायची आणि थोडी मिक्सरला लावायची. ही अशा प्रकारे मी हे वाटण करून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कुकर ठेवायचा, कारण दाणे शिजायला कुकरचीच गरज लागते. आपण समजा एखाद्या कढईत केलं तर ते झटकन होत नाही. आता तेल टाकलं मी, 2 पळ्या तेल टाकलं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकला. आता कांदा गुलाबी रंगावर आपल्याला भाजायचा, फार गुलाबी करायचा नाही, साधारण करायचा, त्याचा थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे, अगदी खूप गुलाबी नाही, कारण मग त्याच्यात आपण वाटण टाकल्यानंतर परत आत्ता तो परतायचा असतो, त्यावेळी तो गुलाबी होतो. त्यामुळे असा 2 मिनटं परतून घ्यायचा आणि आता जे आपण वाटण केलं होतं ते सगळं वाटण त्याच्यात टाकून द्यायचं. हे पहा, अशा रीतीने ते सगळं वाटण टाकून द्यायचं. आता वाटण पण 2 मिनटं भाजायचं. वाटण मी भाजतेच आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूपच मोठं प्रोत्साहन असणार आहे. आता हे 2 मिनटं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा, जो आपण मगाशी कापला होता बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. टोमॅटो मऊ झाला पाहिजे आणि पूर्ण त्या वाटणामध्ये मिक्स झाला पाहिजे. टोमॅटोला पाणी सुटतं आणि सगळ्या पूर्ण ते जे साहित्य आहे त्याला व्यवस्थित लागतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि मी 1.5 चमचा मसाला टाकलेला आहे. थोडंसं ही भाजी झणझणीतच छान लागते. 1.5 चमचा मी मसाला टाकला आणि आता त्याच्यात गरम मसाला टाकला 1 चमचा. आता परत हे सगळं एकत्र मिक्स करायचं व्यवस्थित, छानपैकी असं व्यवस्थित परतायचं. वाटण पूर्ण एक जीव होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे ते. हे पहा, अशा प्रकारे वाटण आपण एक जीव होईपर्यंत परतलेलं आहे. आता आपल्याला तो ओला पावटा आहे तो सगळा टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर जे बटाटे कापलेले होते ते सुद्धा टाकून द्यायचे आणि ते सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. व्यवस्थित असं एकत्र करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आता छान एकत्र झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे पहा, ही 1 वाटी, आणखीन अर्धा वाटी मी पाणी टाकते आहे. असं 1.5 वाटी मी पाणी टाकते आहे. तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे असेल भातावर आमटी वगैरे तर थोडे जास्त पाणी टाकायचं. तुम्ही माझ्या पद्धतीची ही भाजी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता व्यवस्थित सगळीकडे मीठ लागायला हवं म्हणून पसरून घ्यायचं आणि आता झाकण लावूया. आपल्याला गॅस मीडियम ठेवून 3 शिट्ट्या करायच्या आहेत. हे पहा, 3 शिट्ट्या करून मी कुकर थंड करून घेतलेला आहे आणि मस्त असा भाजीचा सुगंध असा दरवळतोय, छान मसाल्यांचा वास येतोय. अशा प्रकारे आपण छान भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.